नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठमोळी अभिनेत्री गिरिजा ओक गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर ट्रेंड होत आहे. गिरिजाची एक मुलाखत आणि तिचा निळ्या साडीतील लुक चर्चेत आला आहे. परंतु याच ट्रेंडचा फायदा घेत काहींनी तिचे ए आय जनरेटेड आणि मार्फवरून अश्लील फोटो व्हायरल केले. या फोटोबाबत आता गिरिजाने नेटकऱ्यांना विनंती केली आहे. इंस्टाग्रामवर व्हिडिओ पोस्ट करत तिने तिच्या भावना मोकळेपणे व्यक्त केल्या आहेत. सोशल मीडियावर ट्रेंड होत असताना मनात काय भावना आहेत आणि मार्फ केलेले फोटो पाहिल्यावर जी भीती वाटते ते तिने स्पष्ट शब्दात सांगितलं आहे. गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर जे सुरू आहे ते थांबवून सोडणार आहे. मला आनंदही खूप होतोय. खूप छान कमेंट्स आणि मेसेज येत आहे. मला भरभरून प्रेम मिळतंय, याबद्दल मी आभारी आहे. माझ्या ओळखीचे नातेवाईक, मित्रमंडळी या सर्वांनी मला विविध पोस्ट, फोटो आणि मीम्स पाठवले आहेत. त्याचबरोबर काही फोटो अश्लील सुद्धा आहेत. ए आयचा वापर करून ते एडिट करण्यात आले आहेत. अशा प्रकारचे फोटो सोशल मीडियावर टाकले जातात हे आपल्या सर्वांना माहीत आहे. मी सुद्धा याच काळातली मुलगी आहे. सोशल मीडिया वापरणारी मुलगी आहे. मला माहिती आहे की एखादी गोष्ट ट्रेंडिंगमध्ये असते, व्हायरल होते तेव्हा अशा पोस्ट केल्या जातात. ए आयचा वापर करून बायकांचे आणि पुरुषांचे फोटो विकृत केले जातात किंवा बदलले जातात, असं गिरिजा म्हणाली. एवढंच नाही तर पुढे ती म्हणाली, कुठल्याही मार्गाचा वापर करून तुमच्या त्या पोस्टवर लोकांनी क्लिक करावं यासाठी ते सर्व प्रयत्न करतात. मग त्यांची एंगेजमेंट वाढावी आणि हा सर्व खेळ सुरू होतो. पण या खेळात काहीच अनुचित नाहीये. या गोष्टीची मला भीती वाटते. मला एक बारा वर्षाचा मुलगा आहे. आता तो सोशल मीडियाचा वापर करत नाही, पण कदाचित पुढे करेल. मार्फ केलेले फोटो आज उद्या आपल्याला दिसतील, पण ते इंटरनेटवर कायम राहतील. माझ्या मुलाने मोठं झाल्यावर माझा असा एडिट केलेला फोटो पाहिला तर त्याला काय वाटेल याचा विचार करून मला अजिबात चांगलं वाटत नाहीये. नेटकऱ्यांना विनंती करत ती पुढे म्हणाली, मला माहितीये की याबद्दल मी फारसं काही करू शकत नाही, पण काहीच न करणं मला उचित वाटत नव्हतं, म्हणून मी ही विनंती करते. जर तुम्ही तशा प्रकारचे फोटो बनवत असाल तर एकदा विचार करून बघा. पण जर तुम्ही एडिट करत नसाल तर तसे फोटो बघत असाल आणि लाईक करत असाल तर ते थोडंसं तुमच्यामुळेही आहे, याची जाणीव तुम्हाला आहे का हे पडताळून बघा, अशी माझी विनंती आहे, असं अभिनेत्री गिरिजा ओक म्हणाली.